आता मागे तुम्ही म्हणाले होते की नारायणगावच्या रस्त्याचा जो विषय आहे, म्हणजे आपलं वडापावपासून तर डॉक्टर खैरे यांच्यापर्यंत त्या रस्त्याचं काम सुरू झालं नाही तर मी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या याला टाळे ठोकणार.
हो. हो. बरो बरोबर आहे.
त्यांनी आता गटारीचं काम सुरू केलेलं आहे, परंतु ज्या ठिकाणी मेन इश्यू आहे म्हणजे अतिक्रमण आहे नाही आहे, जे काय ठरतोय तो विषय मार्गी लागत नाही.
मग तेच सांगतो की वाणी साहेब. हां
म्हणजे तुम्ही कमी पडताय, सार्वजनिक बांधकाम कमी पडतंय, का कोण इंटरफेअर करतंय, रस्ता होत का नाही,
हां आता तिथून ड्रेनेजचं काम तिथून देखील चालू झाले. सार्वजनिक बांधकाम विभागाला टाळे लावतो असं म्हटल्यानंतर त्यांनी किमान जे बाहेरचं ड्रेनेज आहे हे सगळं साठलेलं आहे तिथपर्यंतचं काम करायचं त्यांनी प्रयत्न केला. जिथं जिथं थोडीशी जी इश्यू आहेत आता त्या लोकांबरोबर खरं तर वाणी साहेब तुम्हीच मला चांगलं मार्गदर्शन केलं होतं आणि त्या माध्यमातून खरं तर ते कामही आता चालू झाले. थोडीशी माणसं त्याच्याकडे कमी असल्यामुळं, पण तो ड्रेनेजची व्यवस्था जी आहे, जे पाईप टाकायचे ते मात्र आपलं काम अधिक वेगाने उरकलं जाईल. आपण पाहिले स्टँडपर्यंत पाईप टाकून झालेत. आता ह्या आडव्या रोडला आपले जे आपल्या गावात प्रवेश करतो त्या रोडला आपले पाईप टाकायचं काम चालू होईल. त्याचबरोबर खरं तर आता काय होतं वाणी साहेब, हे काय व्यक्तिगत आमचं कोणाचं काही त्याच्यामध्ये लागेबांधे असायचं काही कारण नाही, परंतु दुश्मनीचा काही विषयच येत नाही.
कोणाबद्दल दुश्मनी पण नाही.
गावात काम करत असताना दुश्मनी ठेवून काम करता येत नाही. या तुम्ही मागच्याही पंचवार्षिकला पाहिले ना आत्ताही पाहताय की काम डोक्यात ठेवून काम करणारा माणूस म्हणजे आपण नाहीच सगळे, कारण एकमेकांच्या हातात हात घातला तरच भविष्यकाळ सगळ्यांसाठी चांगला आहे. आणि हे तर गावाचं काम आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की रस्ता मोठा झाला परत पंचवीस वर्ष या रस्त्यावर फंड पडणार नाही. आणि जी काय अतिक्रमणं असतील, जे किरकोळ किरकोळ इश्यू आहेत ते त्यांनी स्वतःहून काढले, ते ही वेळच आली नसती, इतके दिवस ते कामही रेंगाळलं नसतं. आत्तापर्यंत एक चांगला रोड आपल्या सगळ्यांच नागरिकांसाठी खुला झाला असता.
आता प्रत्यक्षात तो विषय किती दिवसात मार्गी लागेल?
नाही तुचा नाही आता किती दिवसात मार्गी लाग <clears throat> रोजच्या रोज त्याचा फॉलोअप घेतोय, रोजच्या रोज त्याच्याशी चर्चा करतोय, जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांच्याशी किंवा पी डब्ल्यू डीच्या अधिकाऱ्यांशी सुद्धा आपलं बोलणं चालू आहे. जितकं लवकर करता येईल तेवढं लवकर हे काम संपवायचं जीवन.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.